थांबायला जागा नाही कुठंच. साहेब म्हणलं आमच्या ही जागा नाही मिळू शकत तुम्हाला. सायकल ढकलतोय ढकलतोय, काय दिसत नाही पुढलं. बापरे, काय दिसत नाही पुढलं. लाईव्ह ढग आहे, लाईव्ह ढग. हॅलो, कोई है क्या? Hello hello.
अरे इधर नहीं बैठना ना, अकेले है क्या आप? होम स्टे में चला जाता।
ह्याच्या अंगावर किती केस आहेत बघितली का? ती बघतोय माझ्याकडे रागानं. आर्मीवाल्यांना ह्या गाडीवाल्यापाशी सांगितलं की बाबा असं असं सायकल माणसं होती, त्या माणसाचा नंबर घे. हा. आणि चहा प्यायल्यानंतर सरांना म्हणलं पैसे किती झाला? सर म्हणलं राहून द्या पैसे. सर जी आपली मेरे से पैसे क्यों नहीं लिए?
हॅलो माझ्या मित्रांनो, मी MH45 rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. काल रात्री आपण इथं टेंट लावला होता. अयो, आपण काल रात्री रूममध्ये टेंट लावला होता. आणि मेन गोष्ट म्हणजे काय आहे ना, ही स्लिपिंग बॅग माहिती आहे ना, आर्मीची घेतलेली भावांनो, इतकी जबरदस्त आहे का नाही, थंडच बाजार नाव घेत नाही, अजिबात थंड वाजत नाही, लई भारी आहे. असली टेस्ट होणार नाही वर बर्फामध्ये अजून 3-4 दिवसांना. चला निघायचं आहे आता आपल्याला. माझा सँडल राहिला आहे खाली, सँडलचं नियोजन करायचं, सँडल आणायला जायला लागेल मला कसं तरी गाडी पाहून कोणाची तरी. आणि मग नंतर ना वर आपल्याला इकडं तवांगकडे निघायचं आहे. यूट्यूबचा व्हिडिओ काल रात्री एडिट केलता, आतमध्ये जायचा विसरलो मध्ये, आता लावला आतमध्ये यायला. चला काढू सगळं सामान, आता निघू वर.
मी इतक्या जास्त वस्तू विसरतो का नाही, खोटं बोलत नाही, माझी इतका वस्तू कोणच विसरत नाही. मी माझं सँडल विसरलो, मी माझं मोजे विसरलो, आता बघतो तर मी माझं ब्रश सुद्धा विसरलो. ब्रश, अरे जोक नाही, ब्रश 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 विसरलो भावांनो. आता मला ब्रश घ्यायला लागेल नवीन कुठंतरी. माझ्या संग का होत मला समजत नाही. काय काय असं झालं इथं. यहाँ पे ब्रश है क्या? ओके, तो आपके भाई ने अभी ले लिया ब्रश. मेरा ब्रश रह कैसे गया? मैं हर बार ब्रश बोलता हूँ, हर बार हर बार, पता नहीं चलता यार ये सब मेरे साथ क्यों होता है सब. चलो अभी फटाफट ब्रश करते हैं, मेरे को सैंडल लाने के लिए भी जाना है, उसके बाद सब पैकिंग करना है एंड फिर उसके बाद अपने को निकलना है. तो क्या करते हैं ना, सब सामान ठीक करते हैं एंड फिर उसके बाद में निकलते हैं. Let's go. भाई मैंने कल रात खाना खाया, सुबह नाश्ता किया, चाय वाय पिया एंड भाई को बोला कितने हो गए, तो भाई बोले रहने दो कोई बात नहीं मेरे तरफ से. तो भाई अच्छा लगता है जब भाई ऐसे मदद करते हैं तो बहुत अच्छा लगता है. चलो अभी निकलते हैं तवांग की साइड में. सैंडल लाने के लिए जाना था लेकिन मेरे को बहुत देर हो जाएगी जाकर आने में, तो फिर मैंने सोचा चलो ऊपर चलते हैं. आज लेट भी बहुत हो गया. टाइम कितना हुआ अभी? 9 बज गए, 9 बज गए, 8:30 से ऊपर हो गए, मालूम नहीं कब.
8:30 पार हो गए।
तो मैं ऐसा लग रहा है कब जाके बर्फ देखो, कब जाके बर्फ देखो, ऐसा लग रहा है मेरे को. चलो अभी निकलते हैं.
तर तुमचा भाव इथनं निघलेला आहे आता मस्त मध्ये आणि चाललेला आहे पुढं आता शिला टनलकडे आता. ठीक आहे, शिला टनल ही खूप जास्त उंचीवरती हाईटवरती तर बर्फ आहे या. इथनं 30 किलोमीटर भरते या. आपल्याला तिथं जायला आज दिवस लागेल. मला वाटतं उद्या 10-11 वाजेपर्यंत आपण जाऊन तिथे शिला टॉपपर्यंत पोचून जाईन उद्या 10-11 वाजेपर्यंत, असा माझा अंदाज आहे. एक निघाय पण लेट झालं आहे. थारला मॉडिफिकेशन बघितलं कसं आहे, लय मॉडिफिकेशन केलं इकडे थारला. चला चला, आता ढकलायची वेळ आली. सायकल ढकलाय चालू आहे आता सध्याला. 1 किलोमीटरचा सायकल ढकलतोय मी. आणि पुढं ते ढग बघितलं का? पाक ते ह्याला टेकल्या त्यावर, डोंगराला ढकल्या ते पाकवर. आणि ते डोंगरा बरं आहे काय वर? अरे थोडा थोडा बर्फ आहे त्या डोंगराबरोबर. हाँ, अरे नहीं यार, गाड़ी में तो नहीं, वैसे ही अच्छा लगता है मेरे को ट्रैवलिंग करना. एक साल हो गए. हाँ, मैं महाराष्ट्र से निकला. चलो चलो, आराम से निकलना भैया. ठीक है ठीक है, चलो चलो, आराम से जाना. मैं आ जाता लेकिन मेरे को साइकिल में अच्छा लगता है. बस एक ब्रेक भी टूट गया मेरे साइकिल का, मैं फिर भी साइकिल से जा रहा हूँ क्योंकि मेरे को अच्छा लगता है ट्रैवलिंग करना, मुसीबत से फंसना अच्छा लगता है मुझे. हाँ, ही गाडी होती मला तवांगला वरती जायापर्यंत मला गाडी होती, पण मी गेलो नाही. सायकलचा ब्रेक तुटलाय तरी पण गेलो नाही. ह्यालाच म्हणतात स्वतःमध्ये एक तुमच्यात कॉन्फिडन्स असणं, कारण की सायकलचा ब्रेक तुटलाय तरी पण मी खुश आहे, कारण की मला कळतंय की मी किती मुसीबतला सामोरं जाऊ शकतो. या जोपर्यंत तुम्ही मुसीबतमध्ये फसत नाही ना तोपर्यंत मला स्वतःला कळत नाही. आणि मी गाडीत जर गेलो तर मी फसवले कोणाला? मी स्वतःलाच फसवले, माझ्या स्वतःच्या आत्मविश्वाला फसवले की मग बाबा होय तो गेलेला आहे, पण पब्लिकला माहिती नाही ना मी असं गेलोय म्हणून. मला दाखवून द्यायचं आहे की सायकलला एका ब्रेकनं सायकल इतक्या लांब जाऊ शकते. 300 किलोमीटरचा प्रवास हा सायकल बिना ब्रेकचा करू शकतोय. लेवल रोड नाही, उतारे चढाई उतारे या, पण भारी वाटतंय. बघितलं तुम्ही लाईव्ह बघितलं. मी गाड्यांना हात करून जात नाही कधी, दुसऱ्या नावाने कधीच जात नाही. तुमचा भाव प्रत्यक्षात सायकल घेऊनच जातो कुठे पण जायचं म्हणलं की. तर अशी आपली जर्नी असते या. चला फॉलो करायला विसरू नका आपल्या भावाला. पाऊस यायला लागला इकडे थोडा थोडा नॉर्मल पाऊस यायला लागलाय. ह्याच इथनं मी निघालेलो. इथं बघितलं तर आपला देशाची आपल्या ओळख म्हणजे आपल्या भारताची ओळख 195 कंट्रीमध्ये कसं ओळखायचं आपल्या भारताला, तर ही फक्त ह्या फ्लॅगवरनं ओळखायचं असतंय. आणि मेन गोष्ट म्हणजे हे इंडियन, बस तेवढं इंडियन <laughs> तेवढं माहिती आहे, बाकीचं ट्रान्सलेट करायला लागेल मला गुगलला, मला इंग्रजी येत नाही, असं काहीतरी आहे. आणि चला फोटोशूट झालं आहे ना, आता आपण इकडे वरती निघालेलो या.
आता निघालो पुढं. मला वाटतं ती फुलाची वर तुम्हाला ढगाची दिसत नाही वर तिकडे वर, ती शिला टॉप आहे असं वाटतंय मला. आणि जर आपण राईट साईडला जर बघितलं वरती इकडं तर आर्मी कॅम्प आहे आपली, इंडियन आर्मी. कसल्या डोंगरात राहते ती राव चोक नाही, घरदार सोडून सगळं त्या केलेलं आहे. ज्या माणसाला कधीच हवा करत नाही, चुकून सुद्धा हवा करत नाही त्या माणसाला, ती फक्त आहे आपली इंडियन आर्मीतला साधारण माणूस. एकदम साधं सिंपल राहणं एकदम. बस महिन्याला 80-90 हजार पगार असते या, पण ती पैसे नुसतं अकाउंटला पडतात. त्यांना हातानं जेवण करायचं, हातानं भांडी धुवायची, हातानं हातानं समज कपडे एवढे समजा हातानं धुवायचं. गव्हर्नमेंटचा वरून आदेश आला की चला बाउंड्रीकडे पळा, तर लगेच गाड्यांमध्ये उड्या मारायच्या, जेवण हाय पोटात, पाणी प्याला नाही प्यालाय, बसायचं आपलं आपलं लगेच लगेच निघायचं. बरं गेलाय खरं बाउंड्रीकडे येतोय का नाही माघारी हिसला माहीत नाही. लय लय बेकार जीवन लय आपल्यासाठी. आपल्यासाठी त्यांना त्यांचं जीवन त्याग केलेलं असतं समजा. ते म्हणजे आपली इंडियन आर्मी. काय बनवून ठेवले मातीचं काय माहीत नाही बरं का. हे बघा लय ठेवले बनवून आहे काय बघा, काय आहे हे काय माहीत नाही बरं का, पण भारी बनवलंय. आपका घर तो बहुत मस्त है, बहुत अच्छा है. भारी घरीच राहू इकडले माणसांचे. किती जुनं आहे बघितलं का ते लाकडाचं. हे काय कसलं झेंडा आहे तर काहीच माहीत नाही. लय ठिकाणी झेंडा लावले तेव्हा, हे दोन झेंडा लावले तर बरं का बरं का. मला मॅगी बनवून खायची, मॅगी बनवून खा वाटते असल्या धरण्यापाशी मला. कसला भावांनो राव भारी वॉटरफॉल आहे छोटासा, इतका भारी आवाज आहे आणि इतकं भारी दृश्य दिसतंय ना. चला खाली जाऊन बघू आपण. इथनं घसरलो का नाही गेलो खाली. हा हो, एवढा डोंगर नाही पार करू शकत मी. हा, हे बघा, लागलं बघा वॉटरफॉल बघा आलो खाली लागलं. हार नाही मानायची. छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणणं आहे, ज्याचे विचार मोठे असतात त्याला मला मोठा डोंगरला मातीचा गोळा वाटतो. एकदम खडा डोंगर आहे, मी तरी पण चढायचा प्रयत्न करणार, मी हार नाही म्हणणार मी. जोपर्यंत आपल्या कामात सक्सेस होत नाही ना तोपर्यंत एवढी मुसीबत पार नाही करू शकत. एवढा डोंगर 20 फुटाचा डोंगर जर नाही पार करू शकत तर मोठी मी कशी अडचण पार करू शकणार? आणि मी ते पार करून दाखवणार. त्यातनं रस्ता बनवून कसं पण. ओके ओके, हे बघा तिथनं वर आलोया. हे लागलं बघा, इथं लागलं. माझा कॅमेराचा माईक सुद्धा माझा गेला, काय अडचण नाही. हा पण मी वर तर आलो ना, मुसीबत पार केली मी. आता लागलं खूप जास्त म्हणजे. बघा भावानं बरफ, तेव्हा बरफ दिसला का? तेव्हा बरफ. बापरे चढाई. हो हो, अरे त्यावर टोकात जायचे वाटले आपल्याला. डेंजर गाठ आहे पण बरफ आहे तिकडे पुढं. हा, हर हर महादेव भावांनो, जय महाराष्ट्र.
हर हर महादेव.
इशारा झाला मी इथं बसलो होतो चहा प्यायला. चहा उशीर झाला, मी चहा पिऊन बसलो मी. तो काही सायकल आहे आपली. आणि सर आलं. सर आपण कुठलं आहे?
जळगावचे.
हे जळगाव मधलं आहे, तर नाशिक, हे नागपूर मधलं आहे.
मी नागपूर.
आणि इथं बसलो, एकदम मराठीत लागले बोलायला. मी चेकीत चालू गेलो, म्हणलं आपल्या इकडलं माणूस मराठी माणूस भेटले, मला जरा थोडं भारी वाटतं. आणि आपली सगळी इंडियन फौजी सगळी. हे बघा असा रस्ता आहे ना, तो आपल्याला तर तो त्या वरच्या रस्त्याने जायचं या. सर कसं काय वाटतंय भेटून?
हे एकदम मस्त वाटतंय.
बरं, मराठी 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 माणूस भेटले बरं वाटतं का नाही?
चांगलं महाराष्ट्रामध्ये भेटल्या एकदम आनंद वाटतो मराठी माणसं भेटल्यानंतर.
बरं वाटतं ना?
आणि भावा भेटलाय आपल्याला बरं का, एवढ्या लांबून आलेला भाऊ सायकलीवर फिरतोय पूर्ण भारतामध्ये.
आता किती
आम्हाला चांगलं वाटलं आणि मनाला एकदम शांत वाटलं मराठी बोलून.
लय भारी वाटतं.
लई भारी वाटतं.
मग एकदा एकदा उद्या मग. हर हर महादेव, जय हिंद, वंदे मातरम.
हर हर महादेव, जय हिंद.
तर मस्त मध्ये चहा पिलो आणि चहा पिल्यानंतर ना सरांना म्हणलं पैसे किती झाले? सर म्हणलं राहून द्या पैसे. सर जी, आपने मेरे से पैसे क्यों नहीं लिए?
नहीं, ऐसे मतलब क्या करने से?
मदद करके अच्छा लगता है ना. <laughs> चलो ठीक है, निकलता हूँ, फिर मिलेंगे आते समय, ठीक है. चला भावांनो, निघू आता. तर ते वर डोंगर आहे ना, ते डोंगर आपला पार करायचा आहे पूर्णपणे चढून. तर चला, तिथनं आलो या असल्या रस्त्यानं आणि वर निघालोय आता. चला. कोणीतरी सायकलचं गिअर टाकलं. आता विषय काय झाला ना, आता ही गाडी थांबली होती ना माझ्यापाशी, ह्यांना माझा नंबर घेतला. आता ही नंबर माझा कशामुळे घेतला मी सांगतो. पुढे एक आर्मी कॅम्प आहे, ती आर्मी कॅम्पमध्ये आपली मराठी माणसं आहेत ती. माहिती नाही त्यांना कसं काय माहिती की मी महाराष्ट्रामध्ये नाही. जसं त्यांना कळालं, मला वाटतं त्यांना ह्या गाडी ह्याच्यावरचं नाव वाचलं असेल की माणूस महाराष्ट्रामधला आहे. तर मग जी तिथं आर्मीवाले आहेत ना, त्या आर्मीवाल्यांना ह्या गाडीवाल्यापाशी सांगितलं की बाबा असं असं सायकल माणसं होती, त्या माणसाचा नंबर घ्या आणि आम्हाला पाठवा, जेणेकरून आम्ही त्यांना बोलन. असा विषय झाला आहे. तर आता आपण काय करणार नाही ना, दमानं जाणार नाही पुढं, बहुतेक तिथं होईल असं वाटतंय. तर चला जाऊ. अजून हॉटेल काय मिळालं नाही, जेवण काय केलेलं नाही. आणि हे जे लागलंय का नाही माझ्या हाताला, हे थोडं चुनचुन लागलंय करायला आता. ही बघा बघा, हे चुनचुन करतंय. ह्याला थोडं काय घासलं का नाही लय चुनचुन करतंय, लावायला पण टूप नाही माझ्यापाशी. इथं लागलंय, नंतर नाही इथं लागलंय. नशीब कॅमेराला काय झालं नाही. मला वाटलं कॅमेरा मी म्हणला आता तरीच जातोय कॅमेरा. त्या जर पाण्यात पडलो असतो तर माझा 40,000चा कॅमेरा बी गेला असता भावांनो, माझा मोबाईल बी गेला असता, समजत गोष्टी गेल्या असत्या. वाईट वेळेस तुमचे भाऊ, पण देवानं वाचवलं, महादेवानं. चला आरला का तेव्हा ती बर्फा डोंगर बघितला. वो रही अपनी मंजिल जो तवांगी है, उससे भी बहुत दूर है. ही झाडं बघा आधी कशी आहे ती. कसं हाय, कसं हाय, कसं हाय. जेव्हा जेव्हा हे असली झाड लागली नाही तेव्हा तेव्हा समजा तुम्ही परफेक्ट बर्फाच्या ठिकाणी दिशेनं निघाला तिकडं. कारण की ही झाडं ना अशा ठिकाणी आहेत ती बरोबर जिथं जास्त थंडीचं वातावरण असतं, ही सरळ झाडं तिथं असते बरोबर. आणि जर आपण बघितलं तर तेव्हा तिकडे पाठीमागं बघा वरल्या कोपऱ्यात तिकडे पण बघा सेम टू सेम हे झाड आहे, तिथं बर्फ आहे त्याला. तर आता आपण इकडे निघालो या. आणि जो रोड लागलाय का नाही, रोड एकदम भयंकर आहे, एकदम डेंजर आहे, एकदम भारी आहे, भारी वाटतंय. तर जेवण केलं आणि मोबाईल कॅमेरा चांगला होता, कॅमेरा घेत होता. कपडे घालतो कारण गार लागायला लागले फिरवून. कपडे काढले होते मगाशी. आपल्याला तिथं का तिथं तिथं वर शिला टॉप आहे, ह्याच्या पडल्या साईडला शिला टॉप आहे. जायचा रस्ता जे आहे ना ती लय खतरनाक रोमांचक रस्ता आहे. असंच जाऊन असंच जाऊन नंतर ना असंच लांबचं तिकडं परत तिकडून तिकडं तसंच वर, तिथनं असं आहे असं आहे, नंतर ना परत असं आहे असं आहे असं, नंतर ना असं आहे, नंतर मग गावात जातोय आपण. चला.
अरे काय आहे? असं काय वाटतं की महादेव तिथनं वरनं बघतात मला? हा, काय बरं असं वाटतंय मला? महादेव इथनं असं बघतात असं मला काय वाटतंय बरं? महादेवाने दर्शन दिलं काय मला? हा, काय भानगड आहे? माझ्या समोर जी आहे ना, हे काय नॉर्मल काय हे नाही बरं का, ही याक आहे हो, याक. ही थंडीत ह्यात राहते ती, ही याक या. ह्यांचं लय डेंजर काम असतं. ह्यांना किती जरी थंडीत असली तर ह्यांना थंड वाजत नाही. खतरनाक राहत असते बापरे. ह्याच्या अंगावर किती केस आहेत बघितली का? ही बघतोय माझ्याकडे रागानं. कसला भारी आहे हो, शांत स्वभाव आहे लय. होय, पण मी निघतो जरा दमाने पुढं, माझा शांत स्वभाव निघून जाईन. ही सोडून द्या, ही बघा, ही कुंड आलोया तेव्हा त्या खाल्ल्या घाटातनं, त्या खाल्ल्या घाटातनं आलोया. असंच जाऊन लय लांब चेडा आणलाय. ह्या पूर्ण ह्या डोंगराच्या पाठीमागनं तो का ती रस्ता येतो या, त्या रस्त्याने हो असंच खालनं असंच येऊन असंच जाऊन हो असंच तिकडं तिकडून आतमध्ये जाऊन असंच हो आता इथनं हो आता इथनं असंच ही पण असं नाही हा, तो का तिकडं लांब वर, तो का तिकडे वर जायचं या, तिकडे गेल्या तो का तिकडून तिकडून तसंच वर अजून 5 किलोमीटर गेल्या ही वर आर्मी कॅम्प आहे. आणि आपच्या वरच्या आर्मी कॅम्पमध्ये आपला मुक्काम होणार नाही. टाईम झाला आहे भावांनो, 4 वाजून गेले, 4 4:30 झाले, तर आंध्र पडायला टाईम झाला आहे आणि मोसम पण खराब व्हायला लागला आहे का बघू शकता तुम्ही इथं पुढे वर. आणि मला थांबायला जागा काय पण करून पाहिजे आता. तर चला वर जाऊन टेंट लावायची सुविधा करू, नाहीतर मी आज बुरी तऱ्हेने फसणार नाही, कारण की थंडी लय वाजायला लागली आता. चला, लाईव्ह ढग आहे, लाईव्ह ढग, लाईव्ह ढग बघा कसं आहे. गाडी सुद्धा नीट दिसत नाही. आणि फायनली मला वाटतं ही माझी थांबायची आजची जागा असणार आहे, कारण की इथं काहीतरी आहे पुढं.
शायद परमिशन काढतो आज थांबायला मी. नमस्ते. मैं, हाँ जी, तवांग. हाँ, बराद.
बर्फ बर्फ.
हाँ, नहीं, अकेला हूँ. वो ये पूछना था कि मुझे रात में ना रुकने के लिए मेरे को टेंट लगाने के लिए थोड़ी जगह मिलेगी यहाँ पे? बहुत अच्छी बात होगी.
अभी तो उधर है, थोड़ा आगे जाओ, थोड़ा आगे तक जाओ, उसके बाद।
अच्छा, यहाँ पे नहीं होगा?
इधर नहीं होगा.
अच्छा.
वो आगे वहाँ आईबी जैसा कि गोवा में मिलता है. कहाँ से आया?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र से. कितना दिन हो गया उधर से तो?
एक साल.
एक साल साइकिल से?
हाँ.
एक साल हो गया वहाँ से आके.
हाँ मेजर, हाँ जैन सर, कैसे हैं?
हाँ जी.
हाँ हाँ, कोई बात नहीं, आप
स्टोर कर रहा हूँ, स्टोर.
टूर कर कहाँ से आया?
महाराष्ट्र.
महाराष्ट्र से इसी साइकिल में? अभी कहाँ स्टे करना है?
अभी वही टेंट लगाने के लिए इनसे जगह पूछ रहा हूँ, थोड़ा टेंट लगाने के लिए जगह मिलेगी तो अच्छी बात.
लगाने के लिए जगह मिलेगा आपको.
तो बहुत अच्छी बात होगी.
इस ऊपर इस ट्रेन के है.
हाँ. जगह है, बड़ी जगह है.
जगह, बड़ा जगह.
कितना किलोमीटर होगा ऐसा?
यहाँ से कितना किलोमीटर सर?
2-3 किलोमीटर.
वहाँ जगह बहुत बड़ा है.
3 3 किलोमीटर तक तो नहीं चल पाऊंगा मैं आज.
टेंट लग जाएगा आपका. हाँ?
3 किलोमीटर जाने के लिए बहुत टाइम लग जाएगा, एक घंटा लग जाएगा वहाँ तक जाने के लिए.
आप पैदल जाओगे तो इसके ऊपर से चल जाओ, ये रोड जा रहा है।
साइकिल कैसे?
नहीं, साइकिल साइकिल.
हाँ, साइकिल भी साथ जाएगा?
पैदल जाएगा.
हाँ? नहीं जा पाएगा.
क्या करना है?
यहाँ पे कोई होटल है क्या यहाँ पे आगे?
कैंप, हाँ, होटल दुनिया भर का है आगे.
यहाँ भी आगे?
वो ट्रांजिट कैंप तो आगे है सब होटल, यहाँ पर होटल नहीं है. ट्रांजिट कैंप क्रॉस करोगे ना ऊपर, ये रोड है, ये है, उसका बाद आएगा एक रोड, तब ट्रांजिट कैंप आएगा.
यहाँ पे पीछे में थोड़ी खाली जगह दिखी थी, वहाँ पे लगा सकता हूँ क्या?
कहाँ?
यहाँ पे, यहाँ पे.
उधर?
हाँ?
वो जगह तो उसका है.
वो आदमी का है क्या?
हाँ, उसका है.
अच्छा.
और ये जो जगह इनका है, जो आपको सामने दोनों खड़ा है, ये इनका है.
अच्छा.
अब देख लो, इनसे बात कर लो, यहाँ हो जाएगा तो ठीक है.
नहीं, ये नहीं बोल रहे ना.
नहीं बोल रहा.
तो कितना कवर कर लेते हो?
30.
30 किलोमीटर.
ट्रांजिट कैंप यहाँ से
अब गेयर वाली है ना, धीरे धीरे चढ़ो, आराम से वहाँ पहुँच जाओगे.
बहुत जगह भी है, पानी का भी सुविधा है, खाने पीने का भी है, किसी चीज़ की कमी नहीं है, मगर चढ़ना यहाँ मुसीबत है.
सब कुछ मिलेगा आपको. तो आपने ये साइकिल कहाँ से कहाँ से कहाँ तक सफर कर रहे हो?
महाराष्ट्र से.
महाराष्ट्र. हमारा एक साहब था, कश्मीर से कन्याकुमारी तक गया था वो अपना मोहन साहब.
थांबायला जागा नाही कुठंच. साहेब म्हणलं आमच्या ही जागा नाही मिळू शकत तुम्हाला, वर जावा तिकडे पुढं. ऑक्सिजन लेवल कमी सद लागत आता.
काय जागा ढासळली राव भयंकरमध्ये बापा, कोणाला काय झालं नसून. ही बघा, हे बघा पूर्णच रस्ता खाली गेला. हे बघा पूर्ण रस्ता आहे असा अखंड खाली गेला आहे. मला कधी का मला वाटत नाही आज जागा गावत लवकर म्हणून. आज भयंकर अपदा आहे. म्हणून परमिशन काढायला लागलो या, बघू काय म्हणते ती. ते गेलं आतमध्ये एक जण माणूस विचारायला.
ये आगे ना, यहाँ से आधा किलोमीटर आगे ना, ये आगे जाके 1 किलोमीटर होगा।
हाँ
अब यहाँ आगे जाके उधर आर्मी है, आर्मी को वहाँ टेंट लगा के बैठ सकते, सामने है यहाँ से, यहाँ सामने वहाँ।
आर्मी वाले नहीं बोलते हैं वीडियो का पीछे।
नहीं नहीं, आर्मी को वहाँ नहीं बैठना है, तो मतलब वहाँ जहाँ टेंट लगाने का वो जगह है, वहाँ आगे जाकर के आपको दुकान मिलेगा, वो दुकान के आसपास में वहाँ जगह अच्छा है।
कितना दूर है यहाँ से?
यहाँ से आधा किलोमीटर ही होगा, ज़्यादा नहीं, तो आगे जाकर बैठ सकते।
ठीक है ठीक है, येत असतो या, एक दिवस असा एक दिवस असा येत असतो या. त्यात काय तेव्हा एवढं चुकी आपलीच आहे, आपण लवकर थांबलो नाही ना. ढकलतोय ढकलतोय, काय दिसत नाही फुललं. बापरे काय दिसत नाही फुललं, काय कुठं आहे जागा कोणास ठाऊक. अरे महादेव काय दिसत नाही फुललं बाबा. हो रस्ताच लावून नीट का दिसत नाही मला तर. थांबायला जागा नाही अजून, पण विचार पडलाय किती लवकर अंधार पडतोय बघितला इथं. बरं झालं मी बॅटरी तर चार्जिंग करून ठेवली आहे, 2% चार्जिंग आहे फक्त बॅटरीमध्ये तर. हॅलो कोई है क्या? हॅलो हॅलो भाईजी कोई है यहाँ पे? हॅलो कोई है? माणसं 2 मिनिटं बाहेर निघाय तयार नाही तर ते घरात माणसं ती पडले. कुठं थांबू? हो हो एवढी एकच जागा आहे आता. नमस्ते,
नमस्ते भैया, नहीं बैठना ना, अकेले है क्या आप?
आपकी जगह है ना ये? हाँ जी, अकेला हूँ।
होम स्टे में चला जाता।
नहीं, होम स्टे नहीं लेता ना मैं मतलब मैं एक साल से अभी तक पूरा 3 देश कवर कर चुका हूँ मैं. और अभी मैं तवांग जा रहा था ना, तो रात में बहुत मतलब अभी टाइम हो गया रुकने के लिए, तो सोचे यहाँ पे रुक लो, क्योंकि उधर थोड़ा पैर भी मेरा दर्द कर रहा है. वैसे मैं आपको मेरा ऑर्डर आईडी वो सब दिखा दूंगा, कोई बात नहीं. वैसे बस रुकना है, सुबह सुबह तो मैं निकल जाऊंगा यहाँ से.
अरे हम लोग यहाँ 2-3 घटना हो गया ना, ऐसे आदमी रुक करके ना, ठंड की वजह से ना.
नहीं, मेरे पास सब हैवी सामान है,
नहीं है तो ठीक है, पर भगवान ना करे कुछ, खुदा ना खासे।
अरे भाई मेरा पैर भी दर्द कर रहा है, प्लीज समझ के लीजिए थोड़ा.
आप इधर ठंडा नहीं लगेगा आपको?
नहीं, इसमें ठंडा नहीं लगता. ये मेरा जो सामान है ना, ये सब हैवी सामान है. ये रहा आर्मी वालों का स्लीपिंग बैग जो आर्मी कमांडो यूज़ करते हैं ना, इसमें ठंडी नहीं लगती है. वैसे आप कोई टेंशन ना, चिंता ना ले कीजिए आप कोई कुछ. ये आप इसको फोटो निकाल के रख दीजिए, अगर कुछ हो भी जाता है तो ये इस पे मेरा पूरा पता है, ये मेरा पूरा ऑर्डर आईडी है. <laughs>